नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 2025चं सर्वांनी आनंदाने स्वागत केलं, परंतु मित्रांनो 2025मध्ये काय स्वस्त असणार आहे, काय महाग असणार आहे, कोणते 6 नियम हे बदलले जाणार आहेत आणि कोणत्या 6 मोठ्या घोषणा राज्य सरकार केंद्र सरकारने केलेल्या आहेत याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा बदल असा आहे की गॅसच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. LPGच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी कमी जास्त होतात. अशा परिस्थितीत 1 जानेवारी 2025 रोजी तेल कंपन्या LPGच्या किमतीत बदल करतात की नाही हे पाहणे अतिशय महत्त्वाचं आहे. दरात वाढ होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. गेल्या अनेक दिवसापासून गॅसच्या दरात वाढ होण्याच्या चर्चा सुरू आहेत, अशी शक्यता देखील वर्तवली जाते. त्यामुळे नवीन वर्षाच्या गॅसच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे गृहिणींचं बजेट कोलमडण्याची सुद्धा शक्यता आहे. तर मित्रांनो, दुसरा बदल असा आहे, शेतकऱ्यांना सर्वात मोठी गिफ्ट मिळणार आहे, भेट मिळणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने नववर्षानिमित्त शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांना हमीशिवाय कर्ज देण्याची मर्यादा ही 2 लाख रुपये केली आहे. यापूर्वी ही मर्यादा 1,60,000 इथपर्यंत होती, परंतु मित्रांनो आता ही मर्यादा वाढवलेली आहे. त्या दरम्यान निर्यातीचा देशातील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना लाभ सुद्धा होणार आहे. विशेष छोट्या शेतकऱ्यांना या निर्णयाचा मोठा दिलासा आणि मोठा लाभ होणार आहे. तिसरा महत्त्वाचा निर्णय असा की National Payment Corporation of India म्हणजे NPCI ने नवीन वर्षात UPI 123 पे ही मर्यादा देखील वाढवलेली आहे. आत्तापर्यंत या पेमेंट सेवेद्वारे कमाल 5,000 रुपयापर्यंत व्यवहार केले जात होते, परंतु आता नवीन वर्षामध्ये ही मर्यादा 10,000 रुपये इतकी वाढवण्यात आलेली आहे. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा बदल, पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतात, हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. नवीन वर्षात EPFO पेन्शनावर मोठा दिलासा मिळणार आहे. नव्या नियमानुसार आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतात, असा सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची सुद्धा गरज भासणार नाही. हा एक महत्त्वाचा विलक्षण बदल या ठिकाणी 2025 मध्ये होणार आहे. यानंतर पाचवा बदल नेमका असा आहे की नवीन कार घेणं आता महाग पडणार आहे. नवीन वर्षात म्हणजे 1 जानेवारी 2025 पासून नवीन कार घेणं तुमच्यासाठी महाग होणार आहे. Tata Motors, Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Mercedes, Honda, Audi यासारख्या अनेक कार कंपन्यांनी आपल्या गाड्या महाग करण्याच्या आधीच जाहीर केल्या आहे. यामुळं तुमची जर नवीन वर्षामध्ये कार खरेदी करण्याची इच्छा असेल तर तुम्हाला थोडा आर्थिक फटका बसू शकतो. महत्त्वाच्या कंपन्यांनी कारच्या किमतीत वाढ करण्याचा निर्णय सुद्धा घेतला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही Amazon वापरत असाल तर Amazon प्राईम मेंबरशिपमध्ये सुद्धा बदल केला जाणार आहे. Amazon प्राईम मेंबरशिपमध्ये 1 जानेवारी 2025 पासून नव्या नियमानुसार प्राईम अकाउंटवरून केवळ 2 टीव्हीवर प्राईम व्हिडिओ स्ट्रीमिंग तुम्हाला करता येणार आहे, केलं जाऊ शकतं. तिसऱ्या टीव्हीवर प्राईम व्हिडिओ पाहायला असल्यास तुम्हाला अतिरिक्त सबस्क्रिप्शन घ्यावं लागणार आहे. आत्तापर्यंत प्राईम मेंबरशिपच्या माध्यमातून एका खात्यावरून 5 फोनवर व्हिडिओ आपण पाहू शकत होतो, परंतु हा बदल आता ह्या होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तब्बल हे 6 मोठे बदल राज्य सरकार, केंद्र सरकारने घेतलेला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती अतिशय महत्त्वाची असल्याकारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.